नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. फार्मर आयडी आणि अतिवृष्टी ई KYC होताच शेतकऱ्यांच्या खात्यात थेट अनुदानाची रक्कम. होय शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टी आणि रब्बी हंगामातील नुकसानासाठी प्रलंबित असलेली अनुदान प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, तांत्रिक अडचणीमुळे अडकलेल्या शेतकऱ्यांचे फार्मर आयडी मंजूर करण्यास आणि ई KYC पडताळणीस शासनानं आता गती दिलेली आहे. त्याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. जर तुम्ही फार्मर I डीसाठी अर्ज केला असाल, जर तुमचा मंजूर नसेल किंवा असेल, त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. ज्या शेतकऱ्यांची ई KYC प्रलंबित आहे किंवा फार्मर आयडी न मंजूर झाल्यामुळे अनुदान मिळाले नाही, त्यांनी तातडीने आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन व्ही के नंबर, आधार आणि मोबाईल क्रमांकाद्वारे KYC पूर्ण करावी. जर काही अडचण येत असेल तर संबंधित तलाठी कार्यालयामध्ये संपर्क साधावा, असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, आणखीन सांगायचं झाल्यास ई KYC आणि फार्मर आयडी मंजूर होताच अनुदानाची रक्कम थेट खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. शासनाच्या या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.